चला तर दिवाळीतील अगदी खुसखुशीत कुरकुरीत असा पदार्थ बनवतोय अजिबात तेलकट न होणारा अगदी महिना दोन महिने कुरकुरीत राहणारा करायला अगदी सोपी आहे भाजणीची चकली बनवतोय अर्थातच चला तर तुम्ही बनवलेली चकली जर मऊ पडत असेल अगदी कडक होत असेल किंवा वातळ होत असेल तर अशा पद्धतीची चकली नक्की बनवून बघा चला तर मग अगदी सोपी आए, अग्दी कुर अग्दी आहे योग्य प्रमाण घेऊन चकली बनवली तर अजिबात नरम पडत नाही तेलामध्ये सुद्धा नाही अगदी कुरकुरीत खुसखुशीत ही चकली तयार होते आणि तेलकट तर अजिबात होणार नाही नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या पद्धतीने अशा पद्धतीचे प्रमाण घेऊन तर बघू शकता चकल्या अगदी मस्त झालेल्या आहेत अगदी खुसखुशीत कुरकुरीत झालेल्या आहेत ह्या हवाबंद डब्यामध्ये अगदी महिनाभर टिकतात खूपच मस्त ही काटेरी चकली तयार होते वरून काटे आतमध्ये अगदी पोकळ अशी चकली बनते चला तर मग अजिबातच वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया त्या अगोदर चॅनलवरती नवीन असतात असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा दिवाळी म्हटलं की चकली आलीच तर कुर कुरकुरीत तयार होते अजिबात फसत नाही तेलामध्ये विरघळ देखील नाही तर आता एका वाटीच्या मापाने आपण सगळं साहित्य मोजून घेणार आहोत तर इथे मी कोलम तांदूळ घेतलेला आहो आहे ज्याचा भात हा अगदी सुट्टा तयार होतो तो भात आपल्याला इथे तो जो तांदूळ आपल्या इथे वापरायचा आहे म्हणजेच अगदी सुट्टा भात होणारा तांदूळ इथे वापरायचा आहे तुम्ही ते रेशनचा देखील वापरू शकता किंवा मग इडलीसाठी जो तांदूळ भेटतो ना तो देखील वापरू शकता त्याने सुद्धा आपली चकली अगदी मस्त तयार होते चला तर इथे दोन वाट्या भरून मी हा तांदूळ घेणार आहे साहित्याचं प्रमाण अगदी योग्य घ्यायचं म्हणजे चकली अजिबातच आपली फसत नाही तर एक वाटी भरून इथे तांदूळ झाला दुसरी वाटी ती मी भरून घेतली म्हणजे दोन वाट्या आपल्याला इथे तांदूळ लागणार आहे एक किलो चकली इथे भाजणी आपण तयार करणार आहोत आता एक किलो चकली म्हटलं की त्यासाठी आपल्याकडे सगळ्यांच्या घरी इथे माप नसतं तर आपण अशा वाटीच्या मापाने किंवा कपाच्या मापाने ग्लासच्या मापाने तुम्ही अशा पद्धतीचं सगळं साहित्य मोजून घेऊ शकता आता दोन वाटे इथे तांदूळ घेतला एक वाटी ते हरभरा डाळ घेतलेली आहे त्यासोबत इथे मी आता उडीद डाळ घेणार आहे तर अर्धी वाटी आपली इथे उडीद डाळ घ्यायची आहे तर अर्धीच्या पेक्षा आपला कमी पाव वाटी इथे मुगाची डाळ घ्यायची आहे आता आपल्याकडे माप नसतं तर आपण एखादं डबा किंवा अशा किलोच्या मापाने जर आपण जेव्हा दळण वगैरे डाळ देतो ना त्या पद्धतीनं आपल्या त्या भांड्यामध्ये ओतून म्हणजे पूर्ण चकली किती तयार होती ही मोजून घ्यायचं आहे चला तर अर्धी वाटी इथे उडी डाळ तर पाव वाटी इथे मी मूग डाळ घेतलेली आहे मूग डाळ ही घरचीच आहे त्यामुळे साला सकट घेतलेली आहे आता साबुदाणा घ्यायचा आहे तर साबुदाणा इथे मी अर्धी वाटी घेणार आहे साबुदाण्यामुळे आपली चकली अगदी कुरकुरीत व्हायला मदत होते तर अर्धी वाटी ते साबुदाणा घेतलेला आहे त्यासोबतच आता इथे आपण पो पोहे घेणार आहोत तर पोहे ते पाव वाटी घ्यायचे पोह्यामुळे सुद्धा आपली चकली अगदी मस्त खुसखुशीत बनते तर इथे पोहे घ्यायचे पोहे कोणते वापरू शकता तुम्ही इथे आता पोहे काढून घ्यायचे त्यासोबतच आपण सगळं साहित्य योग्य पद्धतीने मोजून घेतलेले एकाच वाटीच्या मापाने घ्यायचं त्यानंतर आपण सगळं भाजून झाल्यावर एकत्र करणार आहोत आणि नंतर एका एक किलोचा माप डब्बा वगैरे काही का असेल त्याने मोजून घ्यायचं म्हणजे आपली चकली अगदी योग्य प्रमाणात भरते चला तर आता सगळं साहित्य ते मोजून झालं आता बाकीचे साहित्य सुद्धा आपण मोजून घेऊयात इथे मी एक चमचा भरून जिरे घेतलेले आणि ओवा देखील तेवढाच घ्यायचा म्हणजे एक एक चमचा दोन्ही भरून घ्यायचा आहे आता आपण हे एकत्रच करून भाजणार आहोत धनेसुद्धा घेतलेले आहे परंतु धने थोडे विसरले त्यामुळे मी नंतर दाखवते धनेसुद्धा धनेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत चला तर सगळं आपण साहित्य ते मोजून घेतलेलं आहे आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली आता गॅस हा मिडियम किंवा कमी करायचा आणि तांदूळ मस्त खरपूस किंवा असा तांबूस होईपर्यंत थोडेसे डाग येईपर्यंत आपला भाजून घ्यायचे आहे जास्त लालसर करू नका फक्त थोडशा हलकेसे डाग पडायला लागले की लगेच तांदूळ काढून घ्यायचा म्हणजे अगदी कुरकुरीत होईल आणि आपला तांदूळ सुद्धा छान असा भाजला जातो आता सारखं ढवत राहून किंवा थोड्या थोड्या वेळाने आपण याला हलवत राहून मस्त तांदूळ आपण भाजून घेणार आहोत तर बघू शकता तांदूळ भाजत आहे तोपर्यंत ते धने देखील घेतलेले आहेत धने अगोदर सांगायचे विसरले होते त्यामुळे धणे सुद्धा घ्यायचे आहेत धन्यामुळे चकलीला खूप मस्त सुगंध येतो चवदार चकली तयार होते चला तर तांदूळ इथे बघू शकता हलकेसे डाग पडायला सुरुवात झाली म्हणजे आपला तांदूळ आता भाजत आलेला आहे आता किती वेळ लागतो हे तुमच्या तांदळावरती अवलंबून असतं तर बराच वेळ लागतो ही चकली भाजणी तयार करण्यासाठी मला अगदी तीस मिनटं लागलेली आहेत चला तर इथे तांदूळ मस्त भाजून झाला रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे म्हणजे तांदूळ अगदी पांढरे शुभ्रशा फुलल्यासारखे दिसत आहेत लगेचच तांदूळ काढून घेऊयात तांदूळ काढून घेतला की लगेच हरभरा डाळसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची हरभरा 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 डाळसुद्धा कडक होईपर्यंत आपला भाजून घ्यायची आहे चला तांदूळ काढून घेतले का ताटामध्ये लगेच डाळ टाकून डाळ डाळसुद्धा अशी कमी गॅस किंवा मिडियम गॅस ठेवूनच मस्त तांबूस होईपर्यंत थोडीशी भाजून घ्यायची आहे हलकेशी डागच पाडायचे जास्त तांबूस किंवा लालसर करू नका तर छान अशी भाजून घेऊयात अशा पद्धतीची चकली एकदा बनून बघा खूप मस्त ही चकली तयार होते अजिबात नरम पडत नाही तेलात विरघळत नाही अगदी मस्त कुरकुरीत राहते शेवटपर्यंत चला तर आपली हरभरा डाळ देखील अशी दाग पडायला लागली लगेच काढून घेऊयात अगदी कुरकुरीत भाजली गेलेली आहे त्यानंतर आपण यामध्ये टाकूयात उडीदाची डाळ सुद्धा आपल्या कमी काय ठेवूनच मस्त थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची अगदी खमंग चकली भाजणी आपली भाजली गेली की चकलीसुद्धा अगदी मस्त खमंग तयार होते चला तर डाळसुद्धा मस्त भाजून घेतली बघू शकता थोडासा डार्क रंग आलेला आहे आता लगेच काढून घेऊयात त्यासोबतच लगेच मुगाची डाळ देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे अशाच पद्धतीने तर इथे डाळ मस्त भाजून झाली तिला काढून घेतलेला आहे का ताटामध्ये त्यानंतर लगेच मुगाची डाळ टाकायची ती सुद्धा अशा पद्धतीची भाजून घ्यायची हलकेसे डाग येईपर्यंत भाजायचे आहे जास्त लालसर करू नका किंवा कच्चे देखील ठेवू नका डाळींचं योग्य प्रमाण घेतलं की चकली भाजणी आपली मस्त होते आणि चकलीसुद्धा फसत नाही अगदी योग्य प्रमाणामध्ये ही चकली बनवून बघा तुम्ही नक्की तयार होईल तुमचीसुद्धा अगदी मस्त चला तर आता दोन्ही डाळी भाजून झाल्या लगेच साबुदाणा टाकून घेतला तोसुद्धा हलकेसे रंग येईपर्यंत आपला भाजून घ्यायचा त्यानंतर हा काढून घ्यायचा शाबुदाना भाजून झाल्यावरती आपल्याला लगेच पोहे भाजून घ्यायचे आहेत पोहे भाजून झाल्यावरती आपण बाकीचं सगळं साहित्य भाजून घेणार आहोत जसं की इथे आपण जिरे ओवा घेतलेला होता धने घेतले ते सुद्धा भाजून घ्यायचे त्यासोबत आपल्या दोन लाल मिरच्या देखील लागणार आहेत त्यामुळे चकली अगदी मस्त बनते तर चला इथे पोहेसुद्धा भाजून झाले पोह्यांना जास्त वेळ लागत नाही तेव्हाच भाजून होतात अगदी कुरकुरीत तयार होतात आता धने टाकून घेतले धनेसुद्धा भाजून घ्यायचे धने भाजून झाले की लगेच ओवा जिरे टाकून घ्यायचे ते सुद्धा खमंग भाजून घ्यायचे आणि चकली भाजली थंड करून घ्यायची त्यानंतर मोजून घ्यायची आणि नंतर आपण गेरेतून तळून आणणार आहोत चला तर इथे जिरे ओवा भाजून झाला याला काढून घेऊयात आणि दोन मिरच्यासुद्धा मी यामध्ये गरम करायला टाकलेल्या आहेत याच्यावरतीच म्हणजे आपली भाजणीसुद्धा छान तयार होईल तर मिरच्या नसेल टाकायच्या तर नाही टाकल्यात तरी देखील चालणारा स्किप करू शकता तुम्ही लाल तिखट नंतर जास्त वापरू शकता चला तर दोन मिरच्या टाकून घेतल्या त्यांनासुद्धा थोडंसं गरम करून घेतलं आणि ते सुद्धा भाजणीमध्ये टाकून घेतलेलं आहे तर अगदी परफेक्ट अशी भाजणीची चकली आपली इथे तयार होणार आहे तर भाजणी आपली इथे पूर्णपणे तयार झालेली आहे सगळं छान मिक्स करून घ्यायचं अगदी कुरकुरीत आपलं सगळं साहित्य भाजलं गेलेलं आहे तर पोहे बघू शकता अगदी मस्त तयार झाले आहे तिथे सगळं साहित्य एकदम छान असं भाजलं गेलं मिक्स करून घेऊयात आणि माझ्याकडे एक जग आहे एक किलोचा मी ज्याने दळण मोजते ना गहू किंवा ज्वारी बाजरी तो म्हणजे सपाट भरला की एक किलो भरतो एवढी चकली भाजणी माझी तयार झालेली आहे आता याला गिरणीतून दळून आणूयात चला तर इथे दळून आणलेली आहे बघू शकता आपली भाजणी इथे तयार झालेली आहे तर गिरणीतून दळून आणताना हरभरा डाळ किंवा ज्वारीवरच दळायची आहे शक्यतो गव्हावरती आपण ही बाजऱ्या आणि गव्हावरती दळायची नाही नाही तर मग चकली नरम पडू शकते चला तर एक डिश घेतलेला आहे मोठा यामध्ये दोन वाट्या मी आता हे पीठ घेणार आहे सगळी भाजणीची चकली इथे मी बनवणार नाही फक्त दोन वाट्या घेणार आहे आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली यामध्ये आपण दोन वाट्या आप पीठ घेतलं असेल तर दोनच वाट्या आपल्या इथे पाणी घ्यायचं आहे जास्त पाण्याचा वापर करायचा ना नाही नाही तर मग पीठ आपलं पातळ होऊ शकतं आणि चकलीसुद्धा बिघडू शकते नरम पडू शकते तर अगदी योग्य प्रमाण जेवढं पीठ घेतो आपण तेवढंच पाणी घ्यायचं शक्यतो तुम्ही वरून थोडंसं पाणी काढून देखील ठेवू शकता जर तुम्हाला डाऊट येत असेल तर नंतर वापरू शकता आता या पाण्यामध्ये दोन चमचे मी तीळ टाकून घेतले त्यानंतर एक चमचा आपला ओवा टाकून घ्यायचा आहे आणि नंतर आपण लाल तिखट टाकून घेणार आहोत अगदी अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे अगोदर आपण भाजणीमध्ये टाकलेला होता हळद टाकायची परंतु अगदी कमी प्रमाणात नाही तर आपली चकली काळपट पडू शकते नरम पडू शकते चला तर आता लाल तिखटसुद्धा टाकून घेतलं दोन चमचे आपल्याला इथे तेल टाकून घ्यायचं पीठ आपण दोन वाट्या घेतलेलं होतं तेलसुद्धा आपला दोनच चमचे इथे वापरायचा आहे अगदी सपाट भरून दोन चमचे तेल टाकून घेतलं चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपला खळखून उकळी या पाण्याला आणायची आहे त्यानंतर आपण यामध्ये पीठ टाकून घेणार आहोत गॅस कमी करायचा आणि मस्त आपली उकड तयार करून घ्यायची आहे अगदी मस्त उकळीची चकली तयार होते खमंग बनते अजिबात तुटत नाही तेलामध्ये विरघळत नाही नरम पडत नाही शेवटपर्यंत चकली अशीच कुरकुरीत राहणार आहे अगदी योग्य प्रमाण घेऊन भाजणीची चकली बनवली तर चकली बिघडत नाही चला तर इथे आता मस्त मिक्स करायचं गॅस इथे कमी करायचा सगळं पाण्यामध्ये हे पीठ मिक्स करून घ्यायचं आणि अगदी पाच मिनटं ही चकलीची भाजणे आपण किंवा चकलीचं पीठ आपण पाच मिनटं झाकून ठेवणार आहोत गॅस हा कमी करून चला तर सगळं मिक्स झालं बघू शकता अगदी योग्य प्रमाण हे पाणी होतं आणि पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण अगदी सेम ठेवायचं म्हणजे चकली अजिबातच बिघडत नाही चला तर इथे पीठ अगदी मिक्स करून झालं अगदी गॅस कमी करायचा लो करायचा आणि त्यावरती अगदी पाच मिनटं झाकण ठेवायचं त्यानंतर हे पीठ काढून घ्यायचं एका ताटामध्ये आणि छान मळून घ्यायचं लगेच चकल्या बनवायला घ्यायच्या थोडंसं कोमट असताना चकल्या बनवायच्या थंड झाल्यावरती चकली बनवता येत नाही मध्येच तुटते किंवा ती साच्यातून बाहेरसुद्धा येत नाही चला तर मग पीठ इथे मस्त मिक्स झालेला आहे अगदी पाच मिनटांसाठी झाकण ठेवलं झाकण काढून बघायचं अगदी मिक्स करायचं आणि लगेच ताटामध्ये ओतून घ्यायचं लगेच पीठ मळून घ्यायचं थोडंसं गरम असताना आपण थंड पाण्यामध्ये हात बडून मळू शकता किंवा मग अगदी मॅशर असताना आपलं पावभाजीसाठी किंवा भाज्या मिक्स करण्यासाठी जे मॅशर असताना लाकडी मॅशर त्याने याला मिक्स करू शकता किंवा तांब्या ग्लासने सुद्धा तुम्ही याला मिक्स करून घेऊ शकता चला तर माझ्याकडे लाकडी मॅशर आहे त्यामुळे मी त्याला मॅशरनेच मॅश करून घेणार आहे म्हणजे गरम असतानाच पीठ आपलं छान असं मळलं जातं चला तर चकलीची भाजणी आपली इथे मस्त तयार झाली त्यापासून आपण पीठ दळून आणलं आणि मस्त चकली देखील बनवणार आहोत अगदी मस्त खमंग खुसखुशीत कुरकुरीत ही चकली बनते अगोदर गरम आहे त्यामुळे अशा पद्धतीने आपण या मॅशरने मॅश करून घेऊयात आणि नंतर थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि छान पीठ मळून घ्यायचं अगदी सॉफ्ट असं नंतर लगेच चकल्या बनवून घ्यायच्या आहेत तुम्ही सुद्धा बनून बघा या पद्धतीची भाजणी तयार करून अशा पद्धतीची चकली अजिबात चकली विरगळणार नाही फसणार नाही पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही देखील अशा पद्धतीची भाजणीची चकली नक्की बनवू शकता चला तर मग आता थंड पाण्यामध्ये हात बुडवला पीठ छान मिक्स करून घ्यायचं मळून घ्यायचं आहे तर अगदी सहज ही चकली बनली जाते तर बघू शकता तुम्ही पुढे अगदी मस्त ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत दिवाळीतील सगळ्यांचा लहानापासून मोठ्यांना आवडणारा पदार्थ तो, तो म्हणजे चिवडा आणि चकली गोळाचे पदार्थ देखील देखील खाल्ले जातात परंतु चकली आणि चिवडा म्हटलं की लहानापासून मोठे सगळे आवडीनेच खाते ती चकली जर आपण घरी बनवली तर नक्की नक्कीच हायजीन पदार्थ आपण खाल्ला जातो चला तर मस्त पीठ इथे मळून झालेला आहे आता मस्त चकल्या बनवून घेऊयात एक किलो भाजणीची चकली तुम्ही मोजून घेऊ शकता तुम्हाला जर एक किलो बनवायची असेल तर आणि त्यानुसार पाणीसुद्धा टाकून मस्त पीठ भिजून घेऊ शकता चला तर इथे पीठ मळून झालेलं आहे लगेचच साच्या घेऊयात आणि आपण ही चकल्या बनवून घेणार आहोत चकली जास्त वेळ ठेवू नका तयार केल्यावर लगेच अगदी सात आठ चकल्या झाल्या की लगेच तळून घ्या किंवा त्या कडक पडू शकतात आणि नंतर मग त्या आपल्याला उचलता येणार नाही आतमध्येच तुटू शकतात मी अशा पद्धतीचा सा चकलीचा साचा घेतलेला चकली चकली कुर आहे आता यामध्ये आपल्याला अगदी सेट असा करून घ्यायचा साचा आणि नंतर पीठ टाकून आपला छान चकल्या पाडून घ्यायच्या आहेत अगदी सहज या चकल्या बनल्या जातात अशा पद्धतीचा थोडासा आकार देऊन घ्यायचा म्हणजे साच्यामध्ये व्यवस्थित चकलीचं पीठ बसतं आणि मस्त चकली पडते तर अगदी कुरकुरीत खुसखुशी त्या चकल्या बनतात अगदी काटेरी झालेली आहे बघू शकता मी तुम्हाला सगळ्या चकल्या मी इथे बनवून दाखवते तर पहिलीच चकली बघू शकता अगदी मस्त तयार होत आहे अजिबात तुटणार नाही काटे बघू शकता काय मस्त आलेले आहे चकलीला अगदी कुरकुरीत ही तयार होते अजिबात तेलकट होत नाही आणि अशा पद्धतीची चकली किती मस्त सुबक आकाराची दिसत आहे नक्की बनवून बघा एक चकली तर बनवून झाली दुसरीसुद्धा बनवून दाखवते सगळ्या चकल्या आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहोत तर करायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही सहज चकल्या बनल्या जातात आपण चकलीचं पीठ जेव्हा साच्यामध्ये भरतो आणि बाकीचं पीठ जे असतं ना ते आपल्याला झाकून ठेवायचं म्हणजे अगदी गरम राहतं आणि चकल्यासुद्धा मस्त तयार होतात अजिबात थंड पीठ होत नाही सगळ्या चकल्या याच पद्धतीने बनवून घेणार आहे ते ते तर सहज चकली बनली गेलेली आहे बघू शकता तुम्हाला जेवढी मोठी बनायची त्यानुसार इथे चकली बनवून घ्यायची तर इथे मी चार आड्यांची चकली बनवून घेतलेली आहे तर अगदी मस्त सुबक ह्या चकल्या दिसत आहेत सगळ्या चकल्या याच पद्धतीने बनवून घेऊयात त्यानंतर आपण ह्या चकल्यात तळून घेणार आहोत तर बघू शकता किती मस्त ह्या चकली झालेली आहे सगळ्या चकले मी बनवून घेतलेल्या निम्म्या बनवून घेतल्या निम्म पीठ झाकून ठेवलं ह्या अगोदर तळून घ्यायचं आणि नंतर मग बाकीच्या पिठाच्या आपण चकल्या बनवून घेणार आहोत सगळ्या चकल्यांचा आकार अगदी मस्त आलेला आहे चला तर आता गॅसवर मी पुन्हा कडाई ठेवली तेल टाकून घेतलं तेल गरम करायचं गॅस हा मिडियम करायचा आणि मस्त ह्या चकल्यात तळून घ्यायच्या आहेत फुल गॅस केला तर चकली ही वरून करपू शकते जळू शकते आतमध्ये कच्ची राहू शकते जर कमी केला तर चकली अगदी नरम पडू शकते जास्त तेल पिऊ शकते त्यामुळे गॅस हा मिडियमच ठेवायचा आणि मस्त चकल्या तळून घ्यायच्या अगोदर थोडासा तुकडा टाकून बघितला मस्त तळला गेला तर लगेच चार चकल्या टाकून घेतल्या जेवढी कढाई मोठी असेल त्यानुसार तुम्ही इथे चकली टाकून घेऊ शकता तर माझी कढाई मिडियम असल्यामुळे मी ते चारच चकल्या अगोदर तळून घेणार आहे चला तर थोडेसे बुडबुडे कमी झाले की लगेच चकली दुसऱ्या साईडने पलटून टाकायची किंवा थोडीशी हाड किंवा कडक दिसायला लागली की लुस दुसऱ्या साईडने आपल्याला तिला पलटून टाकायचा आहे आणि गॅस हा मिडियमच ठेवायचा तर सहज अशी पलटली जाते अजिबात तुटलेली नाही तेलामध्ये विरघळली नाही चकली भाजणी बनवताना आपण योग्य प्रमाण घेतलेलं होतं त्यामुळे चकलीसुद्धा अजिबात बिघडणार नाही चला तर चकली मस्त दोन्ही साईडने छान असे तळून घेऊयात त्यांना जर चकली काढून घ्यायची बुडबुडे अगदी कमी झालेले आहे म्हणजे चकली आपली पूर्णपणे तयार झालेली आहे अगदी एक मिनटंभर आपण ही चकली ठेवूयात अलटी करून आणि लगेच काढून घेऊयात तर कशी वाटली तुम्हाला ही चकलीची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा अशा पद्धतीची चकली नक्की बनवून बघा अगदी मस्त आणि खमंग खुसखुशीत चकली तयार होते तर लहानांपासून मोठे सगळे आवडीने खातील इतकी मस्त घरगुती पद्धतीची चकली आपली ती तयार झालेली आहे चकल्या सगळ्याच बनवून घेतलेल्या आहे आणि मस्त तळून देखील घेतलेल्या आहेत तर गॅस हा मीडियम करा म्हणजे चकली मस्त तळली जाते चार चार चकल्या टाकून मी सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत तर मस्त चकली इथे तयार झाली अजिबात तेलकट झालेली नाही तर सगळ्या चकल्या इथे बनून झालेल्या आहे बघू शकता काय मस्त रंग आलेला आहे अगदी सुरेख ह्या चकल्या दिसत आहे अगदी काटेरी झाल्या आहे खुसखुशीत झालेल्या आहे तुम्हाला एक हातावर ती मी तोडून देखील दाखवणार आहे आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की ती मस्त ही खुसखुशीत किंवा कुरकुरीत ही चकली झालेली आहे चला तर मग कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा अशा अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटूयात एका व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद